नव्या युगाची नवी दिशा, नवयुग LIVE.
स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून पालघर येथील टेंभोडे येथे समाज सेवक राहुल प्रकाश पाटील व लायन्स क्लब पालघर यांच्या सहकार्याने आयोजित आरोग्य तपासणी शिबिरास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरात तब्बल पाचशे अठ्ठावीस नागरिकांनी मोफत आरोग्य तपासणी व उपचाराचा लाभ घेतला. रक्तदान शिबिर. महाराष्ट्र ब्लड बँकेच्या सहकार्याने आयोजित रक्तदान शिबिरास एकशे तीन रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्त तपासण्या लुपिड डायग्नोस्टिकच्या सौजन्याने विविध रक्त तपासण्या करण्यात आल्या. एकशे पंधरा जणांनी या सेवेचा लाभ घेतला. तपासणी व उपचार. Physician, surgeon, E N T व ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. एकशे अठरा नागरिकांनी आरोग्य तपासणी केली. नेत्र तपासणी. इन्फिगो I I care हॉस्पिटलच्या सहकार्याने आयोजित नेत्र तपासणी शिबिरात एकशे ब्याण्णव जणांनी डोळ्यांची तपासणी करण्यात आली. यावेळी अनेक नागरिकांनी सहभागी होऊन आपले आरोग्य तपासून घेतले. भविष्यात फक्त वर्षातून एकदाच नव्हे तर पालघर व परिसरात नियमितपणे अशा शिबिरांचे आयोजन करून गरीब गरजूंना आरोग्यसेवा पोहोचवण्याचा संकल्प आयोजक राहुल प्रकाश पाटील यांनी व्यक्त केला.
फिर वो तो बोलते कि आप उसको आता है तो फायदा क्या है?